14 लाख शेतकऱ्यांचे 500 कोटी कधी देणार? सरकारचे आदेश डावलले. अग्रिमपासून वंचित कधीपासून मिळणार मदत पहा. प्रधानमंत्री खरीप पिकविमा योजनेतून राज्यात 24 जिल्ह्यांमधील 9 लाख शेतकऱ्यांना 2206 कोटी रुपयांची अग्रिम नुकसानभरपाई जाहीर झाली. ही रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, असे आदेश विमा कंपन्यांना दिले होते. मात्र, दिवाळीनंतर महिना लोटला तरी अद्याप 13,86,983 शेतकरी 500 कोटींच्या अग्रिमपासून वंचित आहेत. यावरून विमा कंपन्यांनी सरकारच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे स्पष्ट होत आहे. योजनेतील तरतुदीनुसार पावसाचा 21 दिवसांपेक्षा जास्त खंड व उत्पादनात 50 टक्क्यांपेक्षा आल्यास मिळते. जास्त घट नुकसानभरपाई. कंपन्यांकडून 18 डिसेंबरपर्यंत 37,07,484 शेतकऱ्यांना 1707 कोटींचे अग्रिम वितरित केले आहे. अद्याप 498 कोटी 99 लाखांचे अग्रिम वितरित झालेले नाही. 1000पेक्षा कमी अग्रिम. राज्यात 95,627 शेतकऱ्यांना 1000 रुपयांपेक्षा कमी अग्रिम रक्कम मिळाली आहे. ही रक्कम 6,52,53,000 आहे. आधार संलग्न नसल्याने अडकले 68 कोटी. दरम्यान, आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला नसल्याने 1,61,030 शेतकऱ्यांना 68 कोटी 71,63,000 अग्रिम वाटण्यात अडचणी आल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने आधार क्रमांक बँक खात्याला जोडावा, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.